महिला विषयक कायदे. सतीबंदी कायदा 1829, विधवा पुनर्विवाह कायदा 1856, धर्मांतरित व्यक्ती विवाह विच्छेद कायदा 1866, भारतीय घटस्फोट कायदा 1869, मानवी हक्क संरक्षण कायदा 1993, आनंदी विवाह कायदा 1909, मुस्लिम स्त्री घटस्फोट हक्क संरक्षण कायदा 1986, विशेष विवाह 1954, हिंदू दत्तक व निर्वाह कायदा 1956, विवाहित स्त्रियांचा संपत्तीचा कायदा 1959, अनैतिक ध्येय व्यापार प्रतिबंधक कायदा 1956, वैद्यकीय व गर्भपात कायदा 1929, हुंडा प्रतिबंधक कायदा 1929, बालविवाह निर्बंध कायदा 1929, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा 2005, महाराष्ट्र देवदासी प्रतिबंधक व निर्मूलन कायदा 2005, मातृत्व लाभासंबंधीचा कायदा 1961, समान वेतन कायदा 1976, बालकामगार कायदा 1980, अपंग व्यक्ती कायदा 1995, मानसिक आरोग्य कायदा 1987, कुटुंब न्यायालय कायदा 1984, राष्ट्रीय महिला आयोग कायदा 1990, माहिती अधिकार कायदा 2005, बालन्याय कायदा 2000, भिक्षा प्रतिबंधक कायदा 1959, अनाथालय व धर्मादाय कायदा 1960, हिंदू विवाह कायदा 1955, कर्मचारी विमा योजना 1952, प्रसूती सुधारणा कायदा 1961, आंतरराज्यीय प्रवासी कामगार कायदा 1979, वेश्यावृत्ती निवारण कायदा 1986, हुंडा निषेध कायदा 1986. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि अधिक चालू घडामोडीसाठी आमच्या टेलिग्राम चॅनेलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.